शब्द मन आणि प्रेम. Oh my god, new part Shubh Kriya. हो हो, कहाणी में ट्विस्ट, न्यू न्यू ट्विस्ट. Part आहे 275. फायनली पार्ट 274 मध्ये बघितलं होतं आपण, क्रियाला डॉक्टर चेक करून सांगतात की आराम आहे आता. सो मग तसंच शुभ डिस्चार्ज घेऊन क्रियाला घरी घेऊन येतो आणि मग सगळं नीट व्यवस्थित करण्यात आयुष मदत करतात, छान गप्पा मारतात आणि मग चालले जातात. सो तसंच इव्हनिंग 5 वाजता शुभ मस्त दोघांसाठी चहा करतो आणि ते झाल्यानंतर शुभला एका अननोन नंबरने मेसेज येतो. तर तो मेसेज बघता शुभ विचारात विचारत असतो, पण पुढची व्यक्ती फिरवून फिरवून बोलत असते, लाईक स्वतः कोण आहे, काय आहे, नाव वगैरे काही सांगत नसते. सो आता पुढे बघू. तर शुभ रिप्लाय करतो की मला 1% काही लक्षात येत नाहीये, सो प्लीज तू फिरवून फिरवून बोलण्यापेक्षा सरळ काय ते बोल, बाळा वगैरे बोलू नको प्लीज, मला नाही आवडत. तर रिप्लाय येतं की अरे तेव्हा तर बोलायची मी आणि हा शब्द ऐकून तू मस्त गोड अशी स्माईल पण करायचा, मग आता अचानक या शब्दाचा इतका राग का येऊ लागलाय तुला? तर शुभ अँग्री स्टिकर सेंड करतो आणि पुढे मेसेज टाईप करतो की तू कोण आहे ते सांग आणि प्लीज बंद कर हे असलं बोलणं. ते रिप्लाय येतं की सॉरी, मी कॉल करतो, रिसीव्ह कर आणि आवाजावरून तरी ओळखायचा प्रयत्न कर, आणि जर आवाजावरून नाही ओळखला तर मी समजून जाणार की तेव्हाचा शुभ हा नाहीच राहिलाय. ओके. तर शुभ बोलतो की कॉल करू नको, मी नाही बोलू शकत आता, प्लीज नाव सांग आणि बाजूला हो. तर रिप्लाय येतं की बाप रे, इतके वर्ष बाजूलाच होते मी, तरी तुला आता पण नकोशी वाटते का मी? का असं चिडचिड करायला लागलायस तू? लाईफमध्ये काही प्रॉब्लेम चालू आहेत का? कुठलं टेन्शन आलं आहे का तुला? सांग ना मला, बोल ना तू. तर शुभ रिप्लाय करतो की अरे यार तू कोण आहेस, सांगणार आहेस की नाही मला, की ब्लॉक करू तुला? तर ती घाबरून जाते आणि रिप्लाय करते की तुझी स्कूलमधली तुझी सर्वात जास्त आवडती व्यक्ती आहे मी, आणि जर आता पण माझं नाव तुला नसेल आठवत तर ठीक आहे, नाही करणार तुला ह्यानंतर कॉल मेसेज काहीच, आणि जगून घेणार मी माझी लाईफ जसं मी आजपर्यंत जगत आली होती तसंच. Then तसंच शुभ स्कूलच्या सर्व आठवणी आठवू लागतो आणि तेव्हा क्लिक होतं की एक नेम, आणि ते नेम असतं वंशिका. तर तसंच शुभ मेसेज टाईप करत रिप्लाय करतो की वंशिका. तर रिप्लाय येतं की हो मी वंशिका. Then तसंच शुभला सर्व आठवायला लागतं आणि खूप हॅपी होत असतो मनातल्या मनात आणि फुल ब्लशिंग स्माईल करत असतो. आणि वंशिका पण मेसेजवर मेसेज करत असते की तू कसा आहेस, कुठे आहेस, काय करतो आता, घरचे कसे आहेत सगळे. Then शुभ खूप हॅपी होत सगळे आन्सर करतो आणि तसंच बोलतो की मला तुला बघायचं आहे आत्ता. तर वंशिका हो बोलते आणि मस्त फोटोज वगैरे सेंड करते. Then ते फोटोज बघून बघून खूप शुभ हॅपी होत असतो आणि खूप जास्त सुंदर दिसत असते ती व्यक्ती वंशिका. तर तसंच प्रत्येक फोटोवर रिप्लाय करत तारीफ करत असतो.
मग वंशिका बोलते की मला पण तुला बघायचं आहे. Then शुभ आपले फोटो सेंड करतो. तर तसंच वंशिका बघताच ब्लशिंग स्माईल करत रिप्लाय करते की हाय, माझं बोलणं आणि माझ्या सौतनचं बोलणं पूर्णपणे खरं झालंय. सौतन? <laughs> तर शुभ विचारतो की काय, कोणतं बोलणं आणि सौतन कोण? तर वंशिका सांगते की सौतन त्याच तिघी ज्यांचा नंबर तुझ्या मागे पुढे असायचा आणि माझा जगाच्या शेवटी, आणि मला ते आठवून देऊ नको आता प्लीज, कारण खूप राग येतो अजूनही मला. आणि बाय the way, त्यातली कोणी कॉन्टॅक्टमध्ये तर नाही ना तुझ्या? आणि तुझे ते 4-5 बेस्ट फ्रेंड्सपैकी कोण कोण आहेत कॉन्टॅक्टमध्ये? तर शुभ सांगायला लागतो की कोणतीच सौतन वगैरे कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे आणि कोणतेही बेस्ट फ्रेंड्ससुद्धा कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे आणि माझे कोणते न्यू फ्रेंड्स पण मी कधी बनवले नाही. माझ्या त्या 4-5 फ्रेंड्सनंतर सगळे मला असेच स्वार्थी लोक मिळाले. सो मी कोणासोबतच काहीच फ्रेंडशिप ठेवून नाही आहे. आणि हां, आता एक आहे फक्त, पण तो भावासारखा आहे मला, लाईक स्वतःच्या भावापेक्षा जास्त मानतो तो मला आणि मी त्याला, बस, बाकी कोणी नाही. आणि त्याचं नाव काय आहे तर आयुष. <laughs> सो वंशिका बोलते की तू कुठे राहते आता? I mean area विचारते कारण तुमच्याच सिटीमध्ये आहे मी आता. तसं शुभ विचारायला लागतो की काय, खरंच कुठे आहेस? तर वंशिका या कॉलनीचं नाव सांगते जे जवळपास 8 ते 9 किलोमीटर लांब असते. तर शुभ सांगतो तसं. तर वंशिका बोलते की मग तू भेटायला येऊ शकतो ना प्लीज, मला तुला भेटायचं आहे, बघायचं आहे, खूप काही बोलायचं आहे, आपले ओल्ड डेज मला नव्याने जगायचं आहे, प्लीज नाही बोलू नको, कारण खूप उशिरा नंबर मिळाला आहे मला तुझा, माझे प्रयत्न सतत चालू होते. तर शुभ बोलतो की भेटू पण आज नको. आणि मग इतक्यात क्रिया हॉलमधून हाक मारते. तर शुभ तसंच फोनची स्क्रीन लॉक करून हॉलमध्ये येतो. काय झालं क्रियू? क्रिया बोलतो की अरे काय झालं, तू बेडरूममध्ये काय करत आहे? तर शुभ बोलतो की अगं काही नाही, रील्स बघत होतो. Then क्रिया बोलतो की पण मला तर कसलाच आवाज नाही आला. तर शुभ लगेच बोलतो की अगं तुला त्रास होईल म्हणून आवाज कमी करून बघत होतो. पण शुभच्या फेसवरचे एक्सप्रेशन बघून क्रियाला थोडं डाऊट येतो की हा काहीतरी लपवत आहे, काहीतरी खोटं बोलत आहे. Then तसंच जाऊ दे बोलत बोलते आणि मग विचारते की जेवणाचं कसं? तर शुभ बोलतो की तुला भूक लागली का बेबी? तर क्रिया बोलते की नाही. तर शुभ बोलतो की मम्माला सांगू नये, सो जसं जेवण बनवून होईल तसं मला कॉल येईल, तर चालले जाऊ आपण जेवायला. तर क्रिया बोलते की ठीक आहे. मग तसंच क्रिया लॅपटॉप ठेवून देते आणि सोफ्यावर सरळ लेटून घेते. शुभ विचारतो क्रियाला असं बघून की काय झालं क्रियू, काही त्रास होत आहे का तुला? तर क्रिया बोलते की नाही, मला त्रास वगैरे होत नाहीये, सहज लेटली आहे मी. तर तसं शुभ ओके बोलून बसतो हॉलमध्ये आणि क्रिया पण डोळे बंद करून रेस्ट करत असते आणि 5 मिनिटातच झोपी जाते. सो मग शुभ पण लॅपटॉपवर आपलं काम करत असतो. तर तेव्हा फोन बघतो तर वंशिकाचे मेसेजेस असतात, तर रीड करतो आणि रिप्लाय करतो आणि मग आपलं काम करत बसतो. तर रात्री 8:30 वाजता शुभला येतो घरून कॉल की जेवायला या म्हणून.
तर शुभ ओके बोलतो आणि मग क्रियाचा झोपेतून उठायचा वेट करत असतो. आणि मग तसंच 9पर्यंत क्रिया उठते आणि शुभला बघून बोलते की बेबी. तर तसंच शुभ जवळ जातो क्रियाच्या आणि बोलतो की बेबी झाली मग झोप? हां बोला बेबी. <laughs> तर क्रिया पण बोलते की हो, पण मला रात्री झोप नाही आली तर काय करत बसू मी? तर शुभ बोलतो की मी आहे ना, मस्त हवा ते करू आपण, तू त्याचं टेन्शन सोड. तर क्रिया बोलते की नालायक, मला बरं नाही ना आता, मग अशा अवस्थेत पण तुला हेच करायचं आहे का? शुभ बोलतो की अगं अशा अवस्थेत जर असं काही केलं ना आपण तर खूप लवकर बरी होशील तू. म्हणजे कसं बघ, तुझा माइंड डायव्हर्ट होईल मग आणि तू खूप हॅप्पी होशील आणि पुन्हा काय हवं. तर क्रिया बोलते की thank you so much इतके फायदे सांगितल्याबद्दल, पण खरंच आपण नको करूया काही, कारण वीकनेस वाढेल आणि त्रासही होईल, सो प्लीज नाही हां. तर शुभ बोलतो की ठीक आहे मग कडल करू, चालेल ना हे तरी, की यात पण काही इश्यू आहे तुला? तर क्रिया बोलते नॉर्मल कडल करू, पण त्यापेक्षा पुढे काही नाही या प्लीज. <laughs> तर शुभ बोलतो की मी तुला असं असं फील करून देणार आहे ना की ज्यामुळे तू खूप जास्त वेडी होशील, मग हे जे सगळं नाही नाही चाललंय ना त्यात तूच मला होकार देशील. तर क्रिया बोलते की बघू ते नंतरचं नंतर. Then क्रिया उठून बसते आणि तसंच हेअर्स वगैरे बांधून घेत असते आणि मग क्रिया जाते वॉशरूमला आणि रेडी होत असते शुभच्या घरी जेवायला जायला. तर शुभ येतो बेडरूममध्ये आणि तसंच क्रियाला रेडी होताना बघून जवळ येतो आणि तसंच टी शर्ट वर करून स्टमकला टच करत बोलतो, अले अले माझी बीबी छोटूशी झाली, पूर्ण बारीक झाली, छान खाऊ पिऊ घालावं लागेल म्हणजे आधीसारखी ठणठणीत बरी होईल. तर क्रिया बोलते की झाले लाड करून की सांग म्हणजे मला रेडी होता येईल. <laughs> तर शुभ बोलतो की मग 30 ते 40 मिनिट थांबूनच जा ना, होऊनच जाईल लाड करून वगैरे. हं. Next part is coming soon guys, super excited for next part. Wow. <laughs> Part 276 मध्ये बघणार आहे आपण क्रिया थांबते 30 मिनिट की नाही, आणि जर थांबले तर काय काय होईल, आणि नाही थांबले तर शुभ इतक्यात शांत बसेल का, आणि तिकडे किती वेळाने जातील दोघेही, आणि वंशिकामुळे काय ट्विस्ट येईल स्टोरीमध्ये, आणि स्टोरीमध्ये पण पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor and voice Shubh Wasekar.